महिला मंत्र्याने जिल्हाधिकाऱ्यावर फेकले पुष्पगुच्छ. सोशल मीडियावर सध्या एका महिला मंत्र्यांच्या वागण्याला घेऊन चर्चा सुरू झाली आहे. या महिला मंत्र्यांनी जिल्हाधिकारी यांच्यावर पुष्पगुच्छ फेकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. घटना तीन दिवसापूर्वीची असल्याचे समजत आहे, पण व्हिडिओ आज व्हायरल झाला आहे. आंध्र प्रदेशच्या मागासवर्गीय मंत्री सविता एस पेन्शन वितरण कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी पोहोचल्या होत्या. त्यांनी कार्यक्रमात उपस्थित असलेल्या जिल्हा दंडाधिकारी प्रभावती यांना विचारले की पहिल्या टप्प्यात किती मोफत गॅस सिलेंडर वाटले गेले. या प्रश्नांचे योग्य उत्तर जिल्हाधिकाऱ्यांना देता आले नाही. यामुळे संतप्त होऊन मंत्र्यांनी प्रभावती यांनी काही वेळापूर्वी दिलेला पुष्पगुच्छ फेकला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर मंत्र्यांच्या वर्तनाबाबत वाद सुरू झाला आहे. काहींनी मंत्र्यांच्या रागाला चुकीचे म्हटले आहे, तर काहींनी अधिकाऱ्याला तयारीवर प्रश्न उपस्थित केले आहेत. अनेक वापरकर्त्यांनी लिहिले की कॅबिनेट मंत्र्यांनी सार्वजनिक कार्यक्रमात संयम बाळगला पाहिजे, जरी त्यांना उत्तर मिळाले नाही. त्याच वेळी काही लोक म्हणतात की मंत्र्यांचा राग योग्य आहे, प्रशासनाला योजनांची माहिती असली पाहिजे.